नमस्कार. गावात आले एक माकड अन एका मुलाच्या खांद्यावरती जाऊन बसलं. पण तो मुलगा मात्र न घाबरता जय श्रीरामचा जप करत शांत उभा राहिला. शेवटी माकडाने काय केलं ते बघाच. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. सध्या सोशल मीडियावर अनेक पशुपक्ष्यांचे video तुफान viral होत आहेत. अशाच एका माकडाचा थरारक असा video तुफान viral होत असून ते माकड चुकून एका गावात जातं आणि एका मुलाच्या खांद्यावरती जाऊन बसतं. तो मुलगा न घाबरता जय श्रीराम असा जप करतो. शेवटी मात्र काय घडतं ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
काय करू तू का बस तू हे कर.
उवाई काय ग? उवा इथे डोसक्यात.
आता बघ कसं पिसकावलं बघ त्याच्या आईला आणून. काय करू का विनू? विनू काय करू का? काय करणार तुला ते? काय करू को?
ए बाय, उतर उतर आता त्याच्या नाही तू उवा, उतर.
बुट्टी बुट्टी टाकल्यावर नाही खरं खाली पडणार की ते खाली जाणार नाही. नाही त्याला चावेल का?
नाही काय कर.
तसं केलं तर चावणार त्याला ते.
बरोबर नाही.
काय करू नकोस, हे मारू नको.
ए बाय, उतर उतर, त्याच्या नाही तू उवा. ए ए बाय, उतर उतर आता.
ते आले धरणारे कुठे आहेत खरं ते? हा पोतं टाकायला पाहिजे बघ, मग पोतं टाकून होईल बघ, अडकून बसेल त्याच्यात. ते वरती आहे वाटतं ना? होय, ते धरणारे वर असं आहे, काठी टाकून चावेल त्याला. वर आले म्हणे किती वर आहेत.
उतर उतर आता उतर. नाही नाही नाही, उतर.
हे बघ या आईला काय करू दे या आई. हा अवघड आहे सगळं नाही हा आईला. काय करू नको, उतरला बा आलं घे. ते पोतं घेतल्यावर हे होईल बघ बा. हे पोतच पाहिजे बघ, वर आहेत म्हणे का ते धरणारी? पोतं पाहिजे बघ. तू असं काय करू आहे? पोतं ये. नाही बाबू, बाबूच म्हणालोय. नाही बाबूच सांगालोय. हा हा बरोबर टाका तुझ्या.
नाही चावत.
हा, आता आता वरबडी दे फक्त. ए टोना जा, टोना वाजूच कर दे. आता बघड ना तुमच्याकडे, बघड ना.
वर भियाला उचल नाही.